मित्रांनो, आज खूप पाऊस झालेला आहे. पाहू शकता वावराने पाणी इकडे पाहू शकता मित्रांनो, आपली बकर पण आहेत. खंडू, पाऊस कसा काय झाला आज?
मोकार पाऊस ये.
हा ना मित्रांनो, आपण या इथं शेतकरीने एक सापार बांधलेलं होतं, त्याच्या खाली एक खरं तर आपण बसलेलो आहे, पण ते पण गळा ते अलीकून पलीकून मी जरा गळीभर उभं राहिलो. बकरांना इकडं आपण उभी केली ते पावसातच. मित्रांनो, आज पाऊस खूप झाला आहे नाही का खंडू?
लय पाऊस,
खरं तर वावर पाणी पण वाहिलं आणि वावर पण खूप भरली नाही का
पाणी व्हायला लागले या. वावर भरली या. बकर बी पावसात उभी राहिली, ते कुत्री झोपली.
मित्रांनो? आपली कुत्री पण मित्रांनो इथं अशा आपल्या जवळ येऊन बसल्यात. पण काय मित्रांनो, इथं पण शितुडं लागत आहेत. खूप भिजलो आम्ही पण.
हाय हाय
पण आता एकदा रानात आल्यावर मित्रांनो कायच काय तेव्हा आम्ही अचानक पाऊस आला, आम्ही पण काय अंगावर आणलं नव्हतं, पण आम्ही पण खूप भिजलो आज.
हाय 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 हाय
खंडू त्या बकऱ्याला मागं आणतो इकडे येते मध्ये एक आल्यावर बकरा आखी डळतील मग आपल्याला पण.
हाय.
पाऊस अजून पण पाऊस पण येत आहे. पाहू शकता मित्रांनो, मोकार पाऊस झालेला आहे. तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, आपण या या सापराखाली उभं राहिलो. हे कुत्रं आपलं पण तिथं उभं राहिलं आहे, तिथे एक कुत्रा आहे पाहू शकता मित्रांनो. चला तर आता आपल्याला बकराकडे जायचं आहे. पाऊस पाहू शकता मित्रांनो, पावसा पाण्याचं एक तर शेतकरी पण वावर फुल भरल्यात, त्यामुळं पाणी काढून द्यायला आल्यात मित्रांनो. मग मग बांधणी बिंदणी फुटत नाही का नाही का खंडू?
हा, बांधणी फुटायचे ना, नवीन बांधणी फुटाय.
त्यामुळं पाहू शकता मित्रांनो, हे शेतकरी बांधवाचं
वावर फुल भरले.
आणि मेंढपाळ बांधवांचं खूप हाल आहेत नाही का खंडू?
हा.
पाहू शकता मित्रांनो, एवढा पाऊस असताना शेतकरी पण पावसात आला पाणी काढून द्यायला नाही का खंडू?
हम्म. ते बांधणी फुटात येत ना, त्यामुळं
हा बा बांधणी फुटत आहेत, त्यामुळं मित्रांनो आपल्याला
एकतर वावर बी फुल भरले,
वावर पण पाणीच पडत हे काय, त्यामुळं मग शेतकऱ्यांनी पण आता पाणी काढून दिलेलं आहे मित्रांनो.
बकर बी डाळायला लागले ते. आता
आता बकरं पण आपल्या आता डळायला लागल्यात. आज खायला पण काय नाही बोललं मित्रांनो, आज खूप हाल आहे बकरांचं पण. पावसाची पण मित्रांनो गरज होती का नव्हती खंडू?
पावसाची लय गरज होती. आता एक दिवस हाल झालं तर उद्या बरं होईल जरा.
या मेघराजाची
हाय.
पाहू शकता मित्रांनो, शेतकरी पण आपल्या घेत आहे.
शेतकऱ्याने आता पाणी काढून दिलेलं आहे. तिथं मोरी टाकलेली नाही का शेतकऱ्यांकडून?
हा, तिथं मोरी टाकली.
त्या मोरीला आता पिशवी बिशवी किंवा त्याच्यावर माती टाकून ते लिपवलेलं असेल. आता पाऊस झाला ते मोकळं करून दिलं म्हणजे पाणी पण निघून जाईल नाही का?
हम्म.